नमस्कार, अ, मी प्रमोद ताकवले, अ, प्रोग्राम डायरेक्टर आणि चारा अ, पिकं पैदासकार म्हणून अ, बायफ संस्थेत अ, कार्यरत आहे. आज अ, इथं जो आपण अ, या शेतावर उभे आहोत, तर हे अ, द्विदल चारा पीक म्हणजे चाऱ्याची चवळी याचं प्रात्यक्षिक बघतोय. तर हा चाऱ्याचा जो वैरण अ, विकास जो कार्यक्रम आहे, गोकुळ डेअरी आणि बायफच्या संयुक्त विद्यमाने हा कार्यक्रम आपण इथं राबवतोय. अ, या भागामध्ये आम्ही बघतोय की दूध दुग्ध व्यवसाय हा खूप चांगला आहे, परंतु या दुधाला जे ज्या प्रतीचा चारा पाहिजे तर तो आपल्याला फक्त इथे एकदलच चारा उपलब्ध होतो. तर एकदल चारा म्हणजे ज्वारी, बाजरी, मका, संकरित नेपियर आणि ओट ही वेगवेगळी पिकं येतात, ज्याच्यापासून आपल्याला कार्बोहायड्रेट्स त्या जनावराला मिळतात. आणि द्विदल चारा म्हणजे त्याच्यामधून आपल्याला द्विदल अ, कडधान्याची पिकं त्याच्यामधून अ, प्रथिनं मिळतात. परंतु ही जनावराला कशी द्यायचं हे बऱ्याच वेळेला शेतकऱ्यांना माहिती नसतं. म्हणून जो आपण एकूण हिरवा चारा जनावराला देतो त्याच्यापैकी दोन तृतीयांश चारा हा एकदल पिकाचा आणि एक तृतीयांश चारा हा द्विदल पिकाचा दिला पाहिजे. मग हे दोन्ही जर ज्या वेळेला आपण एक अ, त्या प्रमाणात देतो त्यावेळेला जनावराला संतुलित आहार म्हणजे कार्बोहायड्रेट्स आणि प्रथिनं जी गरजेची आहेत ती त्यांना मिळतात आणि मग जनावराच्या उत्पन्न चांगल्या प्रकारे आपल्याला मिळतं. एकच कुठला तरी चारा दिला तर मग दुसरा त्याच्यातून दुसरं जे अन्नद्रव्य मिळायला पाहिजे ती मिळत नाहीत. म्हणून दोन्ही पिकं एका वेळेला आपल्या शेतामध्ये उभी पाहिजेत, एका वेळेला ती खायला घालायला आल्या पाहिजेत. आणि सा मी आत्ता सांगितल्याप्रमाणे जर आपण दिली तर ते जनावराला निश्चित फायदा आहे. द्विदल चारा शेतकरी लावत नाहीत आणि म्हणून हा द्विदल चाऱ्याचा आम्ही पथदर्शन म्हणून हा प्रयोग अ, यावर्षी केलेला आहे. आणि या द्विदल चाऱ्यामध्ये वेगवेगळी पिकं आहेत, त्याच्यामध्ये चाऱ्याची चवळी असेल, लुसन गवत असेल किंवा बरसीम असेल, दशरथ गवत आहे, स्टायलो आहे. परंतु आम्ही हा जो प्रयोग केला तो उन्हाळी हंगामामध्ये सुरुवात केली आणि उन्हाळी हंगामामध्ये जे चांगलं पीक येतं ते चाऱ्याची चवळी आहे. आणि इथं हे आम्ही अ, जे अखिल भारतीय संशोधन करून जे अ, नवीन जात निव निवडलेली आहे ती ई सी बेचाळीस सोळा, हे बायफच्या इथं ह्याचं चांगलं उत्पादन केलेलं बियाणं आम्ही इथं आणलं. त्याचं पूर्ण तंत्रज्ञान ह्या शेतकऱ्यांना आम्ही दिलं, कशी लागवड करायची, त्याच्यानंतर बियाणाला कुठल्या ट्रीटमेंट करायच्या, त्याच्यानंतर कुठल्या वेळेला खाऊ घालायचं, आणि हे सगळं आम्ही त्या शेतकऱ्यांना सांगितल्यानंतर शेतकऱ्यांनी इथं ती लावलेली आहे. ज्या वेळेला याला अ, फुलं आणि बारक्या कोवळ्या शेंगा लागतील त्यावेळेला जर आपण खायला घातलं तर त्या चाऱ्याची पौष्टिकता त्यावेळेला खूप चांगली असेल. चवळी हे महत्त्वाचं म्हणजे प्रथिनाचा महत्त्वाचा सोर्स आहे आणि याच्यामध्ये जवळपास अठरा ते वीस टक्के एवढं प्रथिन आपल्याला त्या योग्य वेळी कापल्यानंतर जनावराला उपलब्ध होतात आणि ह्या जे पिकामधून जे अन्नद्रव्य जातात ते जनावराच्या पोटामध्ये अगदी मोठ्या प्रमाणात उपलब्ध होतात, जे आपण कॉन्सन्ट्रेट किंवा याच्यापासून देतो त्याच्याऐवजी. चवळीचा आपण या भागामध्ये बघितलं तर ऊस हे महत्त्वाचं पीक आहे. मग इथं लोक एकदा ऊसाचं एक दुबार तिबार म्हणजे खोडवा निडवा इथपर्यंत पिकं घेतात आणि ज्या वेळेला महत्त्वाचं पहिल्यांदा लागणी करतात त्यावेळेला शेणखत टाकतात आणि नंतर मात्र शेणखताचा वापर होत नाही. केमिकल फर्टिलायझरवर, रासायनिक खतावरच त्याचा ऊस उत्पादन केलं जातं. फेरपालट हा नाही आहे, परंतु आपण बघितलं तर हे चवळीचं पीक एक खूप चांगलं आहे. तर दोन म्हणजे ऊस दोन ऊसाच्या पिकामध्ये म्हणजे पहिलं पीक तोडून गेल्यानंतर ज्या वेळेला तुम्ही निडवा पीक केला आणि पुढची लागण करायच्या ऐवजी त्यामध्ये हे कमी वेळेत येणारं पीक म्हणजे चाळीस पंचेचाळीस जास्तीत जास्त साठ दिवसात हे तयार होणारं पीक जर आपण इथं वाढवलं, एक चाऱ्याचं पीक परंतु फेरपालटीसाठी एक चांगलं पीक आहे, तर हे आपल्याला फार उपयुक्त ठरेल. आता याच्यामध्ये द्विदल असल्यामुळं याच्या मुळावरती ह्या गाठी दिसतात, तर ह्या गाठीमध्ये एक वेगळ्या प्रकारचा बॅक्टेरिया असतो, जीवाणू असतो, जो हवेतला जो अठ्ठ्याहत्तर टक्के नत्र आहे तो नत्र आपल्याला इथं जमिनीमध्ये स्थिर करतो आणि नुसतं स्थिर करत नाही तर ते त्याच पिकाला परत पुढच्या पिकाला तो उपलब्ध करून देतो. तर हा एक चवळी हे फेरपालट म्हणून एक चांगलं पीक ह्या ऊस शेतीमध्ये आहे. चांगल्या प्रकारचं प्रथिनाचा सोर्स असलेलं द्विदल चाऱ्याचं पीक आहे. तर शेतकऱ्यांनी हे जे पीक या भागासाठी अगदी उपयोगी ठरलेलं आहे, तर त्याचा पुढं त्यांनी लागवड करावी असं मी सगळ्यांना आवाहन करतो. धन्यवाद.
अशाच माहितीसाठी Gokul Milk Official या आपल्या गोकुळ संघाच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि पुढे येणाऱ्या व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन दाबा. म्हणजेच नवनवीन माहितीचे व्हिडिओज लगेच आपल्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.